कडाक्याच्या थंडीत मकर संक्रांतीचा सण साजरा होतो अशी परंपरा आहे. पण यंदा मकर संक्रांती दिवशी ढगाळ हवामान आणि दिवसा उकाडा असं वातावरण होतं. आज सकाळपासूनच सूर्य ढगाआड गेला होता. गेल्या आठवड्याच्या तुलनेत सरासरी 2 ते 3 अंशांनी तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळं गुलाबी थंडीचा मुक्काम संपला की काय अशी शंका निर्माण होतीये.
यावर्षी चांगला पाऊस झाला, त्यामुळे थंडीसुद्धा चांगली असेल असा अंदाज होता. पण यंदा थंडीचा मुक्काम दीर्घकाळ राहिलेला नाही. ऐन गुलाबी थंडीत मकर संक्रांतीचा सण साजरा होतो, पण यंदा संक्रांती दिवशी सरासरी तापमान 2 ते 3 अंशांनी वाढलंय. आज दिवसभर ढगाळ आणि काहीसं उष्ण हवामान राहिलं. Kolhapur आत तापमान 30 अंशांवर होतं, त्यामुळे थंडी गायब झाली असून आज दुपारी तर चक्क उकडत होतं. एकीकडे उत्तर भारतात अजूनही तीव्र थंडी आहे, पण ढगाळ हवामान झाल्यानं महाराष्ट्रातील किमान तापमानात 3 ते 5 अंशांची वाढ झाली आहे. 18 जानेवारीनंतर पुन्हा राज्यात थंडी वाढेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. मात्र यावर्षीच्या संक्रांतीला थंडी गायब झाल्याचं पाहायला मिळालंय.